टँकर लागले किंवा पशुधनाच्या चाऱ्याविषयी काय परिस्थिती होती, जलजीवन मिशनची कामं कशा पद्धतीची होती आणि एकंदरीत टंचाईची परिस्थिती या बाबतीमध्ये हा आढावा असणार आहे. जी बेसिक माहिती आहे तालुक्याविषयीची ती मी सांगत आहे. त्यानंतर प्रत्येक डिपार्टमेंट आपल्या आपल्या टंचाई विषयक बाबी त्या इथे येऊन नमूद करतील. मागच्या वेळी आपल्याला चालू टंचाईच्या काळामध्ये आपल्याला चव्वेचाळीस टँकर लागले होते. फेब्रुवारी अखेर आपल्याला चार टँकर लागलेले होते. जवळजवळ मागच्या वर्षी एकशे दहा टक्के म्हणजे सहाशे एक्क्याण्णव मिलीमीटर इतका पाऊस पडलेला असल्याने यावेळी आपल्याला फेब्रुवारीमध्ये टँकरची तितकीशी गरज भासलेली नाही. परंतु पडलेला उन्हाळा आणि उन्हाळ्याचे चटके बघता टँकरची मागणी येऊ शकते आणि त्याची काळजी घेणं किंवा त्याबाबत पुन्हा नियोजन सगळं करण्यासाठी ही बैठक बोलवलेली आहे. बोर अधिग्रहण आबा आपण एकवीस केलेलं होतं आणि एकूण अठ्ठेचाळीस टँकर आणि चव्वेचाळीस गावं अशी आपली परिस्थिती होती. आणि फेब्रुवारी अखेर म्हणजे आज तारखेला मागच्या वर्षी जवळजवळ चार टँकर लागलेले होते. तर ही अशी एकंदरीत तालुक्याची परिस्थिती आहे. मागच्या वेळी चारा डेपो चालू करण्याची गरज पडलेली नाही. चारा डेपोची परिस्थिती बघता आपल्याला जून मे अखेर ते जूनचा सुरुवातीचा आठवडा इथपर्यंत चारा जाण्याची परिस्थिती आहे. त्यामुळे चारा टंचाई होईल अशी सध्या तरी परिस्थिती आपल्याकडे उपलब्ध नाही. तसेच आपण जो एक पाणी टंचाईचा आराखडा आपल्या सहीनी, माझ्या सहीनी आणि बीडीओ साहेबांच्या सहीनी आपण पाठवलेला आहे, त्याच्यामध्ये दुरुस्त्या, देखभाल दुरुस्त्या आणि नवीन जे स्रोत उपलब्ध करून देणं ह्या विषयी घेतलेला आहे. या मीटिंगमध्ये जर आपल्याला काही विशेष सूचना द्यायच्या असतील किंवा त्याच्यामध्ये दुरुस्ती करायची असेल तर तीही आपण करूया. तर हा एक बेसिक तालुक्याचा एक ढाचा दुष्काळाबाबतचा अशा पद्धतीचा आहे. आपण कुणाला पहिल्यांदा बोलूया?